तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Maharashtra राज्यात अशिक्षित, अत्यल्प अत्यल्पभूधारक अशा तरुणांच्या लग्नाचा अतिबिकट प्रसंग निर्माण झालेला आहे. गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून हा प्रश्न राज्यात भेडसावत आहे. लग्न होत नाही म्हणून पश्चिम महाराष्ट्रातील शेकडो तरुणांनी लक्ष वेधण्याकरिता प्रदर्शन केले होते, परंतु शासनाने त्याकडे अद्यापही लक्ष दिलेले नाही. राज्यातील गोरगरीब तरुणांच्या लग्नाची गंभीर समस्या निर्माण झाल्याने शासनाने त्यासाठी अकरा लाख रुपये शासकीय निधी सप्रेम भेट योजना सुरू करण्याची मागणी राज्याचे माजी केंद्रीय राज्यमंत्री सुबोध सावजी यांनी निवेदनाद्वारे राज्याच्या राज्यपालांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. अत्यल्प भूधारक, भूमिहीन आणि गोरगरीब तरुणांच्या या समस्येसाठी माजी मंत्री सुबोध सावजी यांनी निवेदनातून केलेली मागणी हा एक चर्चेचा विषय असून शासनाने या संदर्भात सकारात्मक निर्णय घेण्याची गरज असल्याच्या प्रतिक्रिया तरुण वर्गामधून उमटताना दिसत आहेत. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
आज मी हे निवेदन महाराष्ट्राचे राज्यपाल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री व महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री यांना दिलेले आहे. विषय असा आहे, महाराष्ट्र राज्यात अशिक्षित, भूमिहीन, अत्यल्पभूधारक शेतकरी तरुणांसोबत लग्न करणाऱ्यास लग्नात अकरा लाख रुपये शासकीय निधी सप्रेम भेट योजना सुरू करण्याबाबत. महाराष्ट्रामध्ये अशिक्षित, अत्यल्पभूधारक व सुशिक्षित बेरोजगार अशा तरुणांचा लग्नाचा अति बिकट प्रसंग निर्माण झालेला आहे. गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून हा प्रश्न राज्यात भेडसावत आहे. या प्रश्नाकडे लक्ष देण्याकरता पश्चिम महाराष्ट्रात अनेक नवरदेवांनी सामूहिक प्रदर्शन सुद्धा केलेले आहे, परंतु याकडे शासनाने लक्ष दिले नाही. माझी मागणी आहे की हा अकरा लाख रुपयाचा निधी लग्नात द्यावा आणि या निधीचा जर दुरुपयोग केला तर ज्यांनी शासनाला फसवलं त्याच्यावर एफ आय आर दाखल करून त्याला कडक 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 शिक्षा व्हावी असा नियम पारित करावा. आणि लग्न न होत नसल्यामुळे जन्मदर हा खूप कमी होऊन राहिलेला आहे. काही दिवसांनंतर तर शाळेत मुलंच मिळणार नाही आणि लग्न झाले नाही तर तरुणांचे विचार नक्षलवादी विचाराकडे झुकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी मागणी आहे की जसं आपण लाखो करोड रुपये रस्त्यावर खर्च करून राहिलो, लाखो करोड रुपये उड्डाण पुलावर खर्च करून राहिलो. त्याप्रमाणे जन्मदर वाढविणे मार्ग याकरिता हा निधी खर्च करावा हीच एक अपेक्षा आहे. आणि राज्यामध्ये जर हे घडलं नाही तर बिकट परिस्थिती होईल. याकरता शासनाने लागल्यास उच्च समिती निर्माण करावी, दोन तीन महिन्यात अभ्यास करावा आणि यावर उपाययोजना करावी हीच अपेक्षा.